Mumbai Pune express हायवेवर शनिवार ते मंगळवारपर्यंत अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. दुर्घटना टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी हा निर्णय घेतलाय. उन्हाचा पारा 40 अंशापर्यंत पोहोचलाय आणि त्याचमुळे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर वाहनांचे टायर गरम होऊन फुटण्याची शक्यता असते. तसंच वाहनांचे इंजिन गरम होऊन आग लागल्याची देखील शक्यता वर्तवली जाते आणि त्याचमुळे बोरघाट ट्रॅफिक जाम होते. यावर महामार्ग पोलिसांनी एक युक्ती तयार केली आहे. Pune मुंबई एक्सप्रेस हायवेवरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी अवजड वाहनांना 6 एप्रिल ते 9 एप्रिलपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत मुंबईकडून पुण्याकडे येणाऱ्या लेनवर बंदी घालण्यात आली आहे.
उन्हाचा पारा हा जवळजवळ 40 पर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जे ऊन आहे इथे तापल्या जाते. ऊन तापल्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती ज्या गाड्या जातात त्याचे टायर जे गरम होतात आणि ते फुटण्याची शक्यता होते आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता असते. याच्यावरती वाहतूक पोलिसांनी एक वेगळीच शक्कल लढवलेली आहे. त्यासाठी मुंबई पुणे हायवेने ज्यावेळेस आपण प्रवास करतोय, ज्यावेळेस बोरघाट असेल किंवा आणखी कुठे या हायवेवरती मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहतूक कोंडी होते आणि.